की जन जनतेच्या नावाने कर्ज गोळा करा आणि त्या कर्जाला लुटा आणि राज्याच्या घा- अ, तिजोरीमध्ये राज्याच्या जनतेचा जो घामाचा पैसा जी एस टी जातो त्याची लूट माजलेली आहे. आणि तीन तोंडाचं हे सरकार आहे, लूटमारमध्ये लागलेलं आहे, लुटो बाटोमध्ये लागलेलं आहे. आणि त्याच्यात हे लोक असं बोलत असतील की विरोधक राजकारण करतात, आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. आज कोणा आज त्यांची कोणाच्या तरी मुलीचं झालं, उद्या कोणाच्या तरी मुलीचं होईल. आणि maharashtra हे छत्रपती शिवाजी महाराजाचा maharashtra आहे. आताच आपण त्यांना अ, नतमस्तक झालो. इथं महिलांचं सन्मान असलेलं हे राज्य आहे. या शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraमध्ये असं चित्र होत असेल ना इथं शेतकरी सुखी आहे, ना छोटा व्यापारी सुखी आहे, ना आमचा तरुण शिकलेला मुलं, अ, मुलं मुली त्यांना हाताला काम नाही. असा बेरोजगाराचा maharashtra हा निर्माण झाला. राज्याचा सरकारचं एकमेव काम असं आहे की जन जनतेच्या नावाने कर्ज गोळा करा आणि त्या कर्जाला लुटा आणि राज्याच्या घा- अ, तिजोरीमध्ये राज्याच्या जनतेचा जो घामाचा पैसा जी एस टी जातो त्याची लूट माजलेली आहे. आणि तीन तोंडाचं हे सरकार आहे, लूटमारमध्ये लागलेलं आहे, लुटो बाटोमध्ये लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था आणि हे सगळ्या गोष्टी संपल्यामुळे आज आपण पाहतो की ही तुम्हाला निवडणुकीची रॅली वाटतं, पण हा सगळा जनतेचा आक्रोश आहे आणि हा रस्त्यावर आलेला आहे.